नमस्कार.
नमस्कार.
वाळूच्या घडामोडी या यूट्यूब चॅनलवरचा हा पहिला आपला एपिसोड आपण इथं तयार करतोय. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आता सध्या निवडणुका आलेल्या आहेत जिल्हा परिषद, पंचायत समिती या भागांच्या, आणि आज आपल्याबरोबर शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे पदाधिकारी आहेत. आपण त्यांचा परिचय जाणून घेऊ. आणि एक सहज आमची अशी भेट झाली चालता बोलता, म्हणून एक छोटासा इंटरव्ह्यू घ्यावा, या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काहीतरी चर्चा करावी म्हणून आज आम्ही एकत्र आलेलो आहोत. तर राऊत साहेब, आपला एकदा परिचय द्या.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी शिवसेना उपतालुका प्रमुख नंदकुमार राऊत, शिवसेना
एकनाथ शिंदे गट.
एक शिंदे गट नाही, शिवसेना.
बरं, पण मग आता दोन शिवसेना असल्यामुळं प्रेक्षकांना कळायसाठी आपल्याला तो उल्लेख तर करावाच लागेल ना की बाबा शिवसेना म्हणजे कोणती सेना? त्यामुळे आपण अच्छा.
बाळासाहेबांची शिवसेना आणि बाळासाहेबांच्या विचारावर चालणारी शिवसेना.
अच्छा, तर गंगापूर तालुक्याचे उपतालुका प्रमुख आहेत ते.
उपतालुका प्रमुख.
नंदुरावजी, नुकतीच तुमची वाळूज सर्कलच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवार निवडी संदर्भात बैठक झाली, प्राप्त माहितीनुसार आम्हाला. तर त्या बैठकीमध्ये काय काय निर्णय झालेत हा पहिला प्रश्न आहे. चाचपणी झाली अशी आम्हाला कळले. आणि दुसरा प्रश्न असा आहे की शिंदे गट सेनेचा आणि भाजप यांची युती होणार आहे का, किंवा तसा काही एक अँगल आहे का या निवडणुकीचा?
हो, शिवसेना आणि भाजपाची नक्कीच युती होणार आहे.
बर.
शिंदे साहेबांचं, आमचे जे माननीय शिवसेना मुख्य नेते शिंदे साहेब, ते सुद्धा म्हटले तर शिवसेनाची युती होणार आहे.
बर बर.
शिवसेना छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब, शिवसेनेचे खासदार संदीपानजी भुमरे साहेब, आमचे तालुक्याचे तालुका प्रमुख दिलीप भाऊ निरफर आणि शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख दिलीप भाऊ राजपूत आणि गंगापूर रत्नापूर विधानसभेचे आपले महायुतीचे उमेदवार आमदार प्रशांत भाऊ बंब यांनी सुद्धा सांगितले होते का शिवसेना भाजपची युती होणार.
म्हणजे वरच्या वरिष्ठ पातळी, तालुक्यातली जी वरिष्ठ पातळीची फळी आहे त्यांनी जवळपास या बाबतीमध्ये ग्रीन सिग्नल दिला आहे की आपल्याला युती करायची आहे.
त्यांनी वरच्या वरिष्ठ पातळीवर ठरवलेलं आहे तर नक्कीच युती होणार.
अच्छा.
महाराष्ट्रात तर युती होणार, पण शक्यता नाही झाली महाराष्ट्रात युती तर तालुक्यात युती होणार.
अच्छा. आणि यात असं काही ठरलं आहे का की बुवा जिल्हा परिषद कोणत्या पक्षाने लढवायची आहे आणि पंचायत समिती कोणत्या पक्षाने लढवायची आहे, याबाबत काही का अजून त्याच्यावर ठोस असा निर्णय व्हायचा आहे? काय आहे तुमच्या माहिती?
हो, शक्यता तर समजा जिल्हा परिषद जर शिवसेनेला सुटली तर एखाद्या वेळेस दोन्हीचे दोन्ही किंवा एक, कमीत कमी एक भाजपाला सुटणार.
म्हणजे हां,
खालीवर समजा भाजपची जिल्हा परिषद असली तर शिवसेनेला पंचायत समिती असं ॲडजस्ट.
तुम्ही त्याच्यामध्ये जो प्रश्न शब्द वापरला की जिल्हा परिषदेची जागा जर सुटली, याचा अर्थ अजून जागा वाटप ठरणं बाकी आहे.
हां, हो, जागा वाटपाचं चालू आहे.
बरं, तुम्हाला काय वाटतं किती दिवसापर्यंत हा निर्णय होऊ शकतो? उशिरात उशिरा
उशिरात उशिरा समजा जसं निवडणुका जाहीर होईल, जसं निवडणुका हे होईल तोपर्यंत निर्णय झालेला असेल आणि वरिष्ठ पातळीवर सर्व हालचाली चालू आहे.
चालू आहेत. बर बर, म्हणजे अजून मग त्याच्या आधी जी चाचपणी घेण्याची एक घाई केल्यासारखं असं मला वाटतं की मग जर अजून युती ठरायची तर त्याच्या आधी एक चाचपणीची घाई केली असं वाटत नाही का? का तुम्ही तयारीला लागलेला आहात?
नाही, घाई नाही केलेली, कारण की तयारीला लागलेली म्हणजे तयारी तर निवडणूक आयोगाची सुद्धा झालेली आहे, तर निवडणूक होणार होती, त्यामुळे हे तयारी करावंच लागणार आहे.
हां हां,
कारण की जास्तीत जास्त निवडणूक म्हणजे जास्तीत जास्त जनतेपर्यंत मेसेज जातो समजा.
नाही नाही, हम्म
आणि तुम्ही जे म्हणले चाचपणी वगैरे, तर हे आम्ही आमचे जे वरिष्ठ नेते आले ते समजा शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख दिलीप भाऊ राजपूत, दिलीप भाऊ निरफर आणि त्यांचे सहकारी वगैरे सारंग भाऊ जाधव वगैरे, तर ही इच्छुकाची आम्ही यादी म्हणजे त्यांचे नावं घेतले आणि त्यांचे पक्षाकर नाव गेले जाणार आणि त्यातून मग त्यांचा सर्वे सुद्धा होणार आणि त्यांच्यानंतर मुलाखती सुद्धा होणार.
हम्म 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 तालुक्याचे जे आहेत पदाधिकारी तुमचे तयार करून ठेवले. बर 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 बर. ही सगळी संपूर्ण तालुक्याभर तयारी सुरू झाली आहे का वाळूजला सुरुवात झाली?
नाही, पूर्ण ही शिवसेनेची तालुकाभर सुरुवात झालेली आहे आणि BJPची सुद्धा सुरुवात झालेली आहे.
वाळूजपासून. बर, तर हे होते नंदू राऊत. प्राथमिक स्तरावरची त्यांनी आपल्याला ही सगळी माहिती दिली की काय चालू आहे काय नाही, बैठका वगैरे झाल्यात. मला वाटतं मनोजजी जयस्वाल यांच्या घरी बैठक झाली होती तुमची.
हो, माजी सभापती, माजी सरपंच मनोज शेठ जयस्वाल यांच्या घरी ही बैठक झाली आणि त्या बैठकीला स्थानिक सर्व पदाधिकारी होते.
बैठक झाली होती. अच्छा, सगळेच पदाधिकारी होते. अंदाजे थोडंसं व्यक्त करू शकता की जिल्हा परिषदेसाठी किती इच्छुक आलेले आहेत आणि पंचायत समितीसाठी वाळूज गणातून किती इच्छुक आलेले आहेत, एक अंदाज?
शिवसेनेच्या जिल्हा परिषदच्या उमेदवारीसाठी 13 जण इच्छुक आहेत.
13 उमेदवार आहेत.
हो, 13 जण इच्छुक आहे.
बर बर. आणि
शिवसेना वाळूजच्या गटासाठी ते पंचायत समितीच्यासाठी 3 ते 4 जण इच्छुक आहेत आणि लिंबेजळगावमध्ये 4 ते 5 जण इच्छुक आहेत.
पंचायत समितीच्या आणि लिंबे जळगाव इच्छुक आहे. बर.
यांच्या सगळ्यांचे नावं वगैरे गेलेले आहेत आणि लवकरच त्याच्यावर निर्णय होईल.
हो, यांचे नावं गेलेले, त्या नावानुसार यांचा सर्वे होणार, त्यांच्या मुलाखती होणार आणि सर्व पदाधिकारी शिवसेनेचे जे समजा त्यांना सर्वांना विश्वासात घेऊन हे निर्णय घेतले जाईल.
तर हे होते नंदकुमारजी राऊत, ज्यांनी त्यांच्या शिवसेना गटात काय हालचाली चालू आहेत त्याबद्दल त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं. अशा सगळ्या घडामोडी पुढं पाहायला आमचं चॅनल बघत राहायला विसरू नका. वाळूजच्या घडामोडी त्याच्यातलं हे पहिलं पुष्प आहे, पहिला अंक आहे. यापुढे या चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही पुढील मुलाखती, उमेदवारांच्या मुलाखती, त्या त्या पक्षांचे जे वरिष्ठ आहेत त्यांच्या मुलाखती आपण बघत राहाल. धन्यवाद. नंदकुमारजी राऊत, आपण आमच्या या चॅनलवरती आपलं जे मत व्यक्त केलं त्याबद्दल तुमचे आमच्या चॅनलतर्फे खूप खूप आभार.
धन्यवाद संतोष दादा धुमाळ साहेब. आपण जे वाळूजसाठी वाळूज घडामोडी हे चॅनल न्यूज चालू केलं त्याबद्दल वाळूजकरातर्फे, वाळूज शिवसेनेतर्फे खूप खूप तुमचं सगळं सहर्ष स्वागत करतो आणि तुमच्या चॅनलला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.